नमस्कार मित्रजण, मी tanmay_guhagarcha आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण जातोय कॉन्टेंटसाठी शूट करण्यासाठी. आणि आपण आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहेत ईश्वरराज देवकर आणि आयुष साटले. ते पुढच्या गाडीवरती पाहून आहे करा ते इज्जत से आहे करणे का. तर आता आपण जातोय जरा जवळच्या लोकेशनवरती, तिकडे गेल्यावरती तुम्हाला दाखवूया. चला जाऊया आता. तर आता आपण एकदम सुंदर स्पॉटवरती आहात. आपला स्पॉट तुम्हाला दाखवतो. काहीच जायचं होतं वेगळ्या स्पॉटवरती, आलो वेगळ्या जागेवरती. <laughs> भटक गए भटक. आणि आता आपण आलोय हेदवी गावामध्ये स्थापित श्री गणपती मंदिरामध्ये.
या व्लॉगमध्ये आपण तीन मंदिराचे शूट घेतले आहेत आणि काही लोकेशनचे. ते आपण चला बघूया गुहागरची देवस्थाने ह्या सिरीजमध्ये पुढच्या व्लॉगमध्ये अपलोड करणार आहे. आणि या व्लॉगमध्ये मी या मंदिराचे शूट ही व्यवस्थित घेतले आहे, तेही आपल्याला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण फक्त शूट घ्यायला आलो आहे आणि आता आपण जातोय पुढच्या लोकेशनवरती. तिथे शूटसाठी परमिशन नाही आहे, पण आपण घेऊया.
काहीच वरती आपल्याला शूट नाही भेटला असं म्हणजे ठीक आहे, चालेल आपल्याला. ए भाऊ, नंदडा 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 माहिती आहे की सिरीज? हम्म नंदडा तट्टा
तुमच्या नोंदीने नना नंदना निमाणा मान नणन.
नंदडा.
तर चला भावांनो, आता मिळूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. आणि आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर आपल्या व्लॉगला व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि मेन कॉमेंट करायला विसरू नका. आता मिळूया पुढच्या व्लॉगमध्ये.